तर मित्रांनो, हे पहा बजरंगबली हनुमानाची मूर्ती एकदम मस्त आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि मित्रांनो, हे पहा ह्या साईडला पण जाळीच आहे आणि खूप छान आहे. हे पहा मंदिर. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत साकोऱ्याला हनुमान मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, जंगल घनदाट आहे, त्याच्यामुळं आपण घनदाट जंगलामध्ये आलो आहोत. तुम्हाला मी दाखवतो सगळं कसं जंगल आहे आणि किती मोठं जंगल आहे ते तुम्हाला मी दाखवतो. जाता जाता जे काही दिसणार आहे ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. इथून तिकडे जंगलामध्ये मंदिर आहे, तर आपण जाऊया हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी मित्रांनो, बजरंगबली हनुमानाचं. तर आपण लगेच निघूया, चला. तर मित्रांनो, हे पहा जंगल कसं एकदम घनदाट असं दिसतं आणि झाडे झुडपे एकदम मस्त. हे पहा, आणि ह्या साईडला पण तुम्हाला दिसत असेल खूप जंगल आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, ह्या जंगलामध्ये जास्त करून बाबळीचे झाड आहेत मित्रांनो. म्हणजे बाबळीचे झाडं जे असतात ते काटेरी असतात, तर खूप बाबळीचे झाडं आहेत इकडे आणि दुसरे पण झाडं आहेत, पण जास्त करून बाबळीचे झाडं आहेत मित्रांनो, खूप म्हणजे खूपच. मित्रांनो, जाता जाता तुम्हाला मी दाखवतो, हे पहा हे तुळशीचं झाड आहे मित्रांनो. पण ही तुळस जी आहे ती मला वाटतं रान तुळस आहे. हे पहा याची पानं जी आहे ते खूप मोठाले आहेत. आणि हे पहा, आणि मी ही कशावरून ओळखली तर मित्रांनो, हे जे याचं हे मोहर आहे तर त्यावरून मी ओळखली. तर तुळशीचाच एकदम वास आला, एकदम तुळसच आहे ती. तर पहिल्यांदा मी ही रानातली तुळस पाहिली मित्रांनो. तुम्हाला मी फांगी मोडून दाखवतो एक बार मस्त. हे पहा मित्रांनो, एकदम रान तुळस आहे मित्रांनो, मोठाल्या पानाची, खूप मोठले पानं आहेत याचे. हे पहा, एवाडले मोठाले पानं आहेत. तर मित्रांनो, ही तुळस दिसली, तुळशीला पण आपण पाया पडू मित्रांनो, नंतर पुढे जाऊ. कारण रानातली तुळस भेटली म्हणजे काहीतरी एकदम मस्त वाटलं मित्रांनो. आजच ही रान तुळस पाहिली मित्रांनो. तर आपण आता बजरंगबली हनुमानाच्या मंदिराकडे जाऊया मित्रांनो. तर फायनली मित्रांनो, आपण बजरंगबली हनुमानाच्या मंदिरात आलो आहोत. तुम्हाला हे पहा मस्तपैकी मंदिर दिसतं, एकदम जबरदस्त आणि थोडं लहान आहे पण एकदम जंग घनदाट अशा जंगलामध्ये हे मंदिर आहे. तर आपण आता जाऊया आणि तिथं आपण बजरंगबली हनुमानाचं दर्शन घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण चप्पल बिप्पल काढली मित्रांनो आणि बजरंगबलीचं दर्शन घेण्यासाठी आपण आता मंदिरात जाऊया. तुम्हाला मी दाखवतो कसं आहे मंदिर ते. तर हे पहा मित्रांनो, इथं आपण पहिले दर्शन घेऊ.
आणि त्याच्या आधी मंदिरात प्रवेश करण्याच्या आधी तुम्हाला मी दाखवतो मंदिर कसं आहे ते. तर हे पहा मित्रांनो, मंदिर जे आहे ते खूप मस्त आहे. थोडं छोटं आहे पण तुम्हाला दिसत असेल एकदम त्याचा कळस पण एकदम मस्त आहे. एकदम छोटासा पण सुपर दिसतं मित्रांनो. आणि एकदम नेचर जे आहे ते एकदम घनदाट अशा जंगलामध्ये खूप चांगलं निसर्ग दिसतं, एकदम शोभून दिसतं मंदिर. एवढ्या घनदाट अशा जंगलामध्ये तुम्हाला खूपच छान दिसत असेल मित्रांनो, पहा. तर मित्रांनो हे पहा, दरवाजा पण मस्त आहे, एकदम जाळीचा दरवाजा आहे. तर आता आपण मध्ये शिरूया. तर मित्रांनो हे पहा, मंदिर खूप छान आहे आणि हे बजरंगबलीची मूर्ती आहे, एवढी मोठी आहे मित्रांनो, खूप मोठी आहे. तर बजरंगबली हनुमानाचं आपण दर्शन घेऊया पहिलं, त्याच्यानंतर तुम्हाला मी मंदिर कसं आहे ते मध्ये दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने असंच मंदिर कसं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे पहा, बजरंगबली हनुमानाची मूर्ती एकदम मस्त आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि मित्रांनो हे पहा, ह्या साईडला पण जाळीच आहे आणि खूप छान आहे. हे पहा मंदिर आणि हा वरचा कळसाचा भाग आहे. अशा पद्धतीने मंदिर आहे मित्रांनो. आणि हे पहा, इथून जर दाखवलं तर हे बाहेरचा भाग आहे आणि दरवाजाचा भाग आहे, पुढे जंगल आहे. आणि त्याच्यानंतर हो डाव्या साईडून इकडे पहा अशा पद्धतीने जाळी आहे. तर अशा पद्धतीने हे आपण मंदिराचं म्हणजे बजरंगबली हनुमानाचं दर्शन घेतलं. आणि हा इथून निसर्ग बाहेरचा कसा दिसतो अशा पद्धतीने. आणि ह्या साईडला पण तुम्हाला मी दाखवतो. हे पहा मित्रांनो, कसं दिसतं वातावरण ते. तर मित्रांनो बजरंगबली हनुमानाचं मंदिर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि दर्शन घ्या. दर्शन घ्या म्हणजे चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर मित्रांनो ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.